नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे महानगरपालिका निवडणूक 2025 ते 2026 च्या संदर्भात. महानगरपालिका निवडणूक 2025 ते 2026. महानगरपालिका निवडणूक लढविण्यासाठी भावी नगरसेवकासाठी कामाचा अहवाल महत्वाचा आहे. कामकाज अहवाल म्हणजेच वर्क रिपोर्ट, परफॉर्मन्स रिपोर्ट. महानगरपालिका निवडणूक लढविताना उमेदवाराने आपल्या सामाजिक, लोकहितकारी व विकासात्मक कामांचा संक्षिप्त आणि सुव्यवस्थित अहवाल तयार करणे अत्यंत महत्त्वाचे असते. यामुळे मतदारांना उमेदवाराची क्षमता, अनुभव आणि प्रामाणिकता समजते. कामाचा अहवाल सादर करणे महत्त्वाचे आहे, त्यामुळे विश्वासार्हता निर्माण होते, मतदारांना आपल्या भूमिकेचे स्पष्टीकरण मिळते, आपण केलेल्या प्रकल्पांचे ठोस पुरावे मिळतात, प्रचार अधिक प्रभावी आणि पारदर्शक होतो. कामाचा अहवालामध्ये वैयक्तिक व सामाजिक पार्श्वभूमीची माहिती असावी. केलेली सामाजिक कामे, संस्थात्मक किंवा संघटनात्मक कामे, प्रभागातील समस्या ओळख आणि उपाययोजना, भविष्यातील विकास आराखडा आदी माहिती ज्या पक्षाकडून निवडणूक उमेदवारी मागणार त्यांना सादर करावी लागते. तसेच आपल्या प्रभागातील मतदारांना देखील कामाचा अहवाल सादर केल्यास उमेदवाराची भूमिका स्पष्ट होते. महानगरपालिका निवडणूक 2025 ते 2026 मध्ये भावी नगरसेवक म्हणून तयार असलेल्या प्रत्येक उमेदवाराला योग्य ते मार्गदर्शन व सल्ला, अहवाल बनविण्यासाठी अद्ययावत पद्धतीने मार्गदर्शन केले जाईल. तसेच नमुना फॉर्म, आराखडा यासाठी Citizen News Network CNN न्यूजच्या व्हॉट्सअप नंबर 9422657141 या क्रमांकावर आपले संपूर्ण नाव, प्रभाग क्रमांक, संपर्क मोबाईल नंबर, कोणत्या पक्षाकडे उमेदवारी मागितली, मागणार, महानगरपालिकेचे नाव व पत्ता माहिती पाठवावी व आपल्यासाठी मुलाखतीचा वेळ राखीव करून ठेवावा, असे आवाहन CNN live न्यूजद्वारे करण्यात येत आहे.